स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विभाग आणि या विभागाच्या माध्यमातून आज खरं तर अचानक जरी म्हटलं तरी खऱ्या अर्थानं स्पर्धा परीक्षा ज्याला द्यायची असते त्याच्या दृष्टीनं संधी म्हणून याच्याकडे आपण पाहूया. एक व्याख्यान वजा जो काही इंटरॅक्टिव्ह सेशन आपण ठेवलेला आहे आणि त्यासाठी कर्जत भूमीतलेच भूमिपुत्र मान्य श्रीयुत वैभव काकडे सर, जे सेलटॅक्स इन्स्पेक्टर आणि सध्या GST विभागाकडे कार्यरत आहे, ज्यांनी महाराष्ट्र राज्य म्हणजे पब्लिक सर्व्हिस कमिशन MPSC याची STIची परीक्षा पार केली आणि या पदावर ते रुजू झाले, असे श्रीयुत वैभव काकडे साहेब, महाविद्यालयाच्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन विभागाचे समन्वयक होनके सर, किमान कौशल्य विभागाकडील दोन सहकारी प्राध्यापक, प्राध्यापक दांडे सर, प्राध्यापक दळवी सर, ढोले सर, थोरात सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला याची पूर्ण कल्पना आहे. कदाचित तुमच्यापैकी 80 ते 85% असे असणार आहेत की ज्यांना स्पर्धा परीक्षा वगैरे याच्याशी काही घेणं देणं नाही. तुमचं करिअरचं स्वप्न वेगळं असण्याची शक्यता आहे, वेगळ्या क्षेत्राविषयी तुम्ही काही एक नियोजन केलेलं असणार आहे, विचार केलेला असणार आहे. परंतु 10 ते 20% निश्चित असे असणार आहे की त्यांनी ठरवलेलं आहे की मला पदवी घेत असताना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आणि त्या माध्यमातून मला एखादी पोस्ट काढायची. खरं तर मित्र हो, एक लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्य पब्लिक सर्व्हिस कमिशन असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची UPSC असो किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशन असो किंवा प्रादेशिक दुय्यम निवड सेवा निवड मंडळ जे असतं त्याच्या परीक्षा असो किंवा जिल्हा परिषद अंतर्गत केल्या जाणाऱ्या भरत्या असो, या सगळ्या काही शासकीय आणि निमशासकीय क्षेत्रामध्ये केली जाणारी पदभरती आणि त्या पदभरतीसाठीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा. आणि ज्यावेळी आम्ही खाजगी क्षेत्राचा विचार करतो, मग अगदी IT sectors पासून तर अगदी सहकारी सोसायट्यांपर्यंत, सहकारी बँकांपर्यंत, बँकिंग सेक्टर्स असा एक पार्ट आहे तो एक. आणि मग शासकीय निम, तुम्हाला कुठल्या सेक्टरमध्ये जायचं हा तुमच्या चॉईस आहे. परंतु एक लक्षात घ्या, सेक्टर कुठलंही असो, क्षेत्र कोणतंही असो, स्पर्धा आहेच. स्पर्धेला आपल्याला तोंड द्यावंच लागतं. स्पर्धेला तोंड देऊनच आपण पुढे जाऊ शकतो. आपोआप वशिला लावून हे दिवस आता इतिहास जमा झालेला आहे, कारण काळ प्रचंड वेगानं बदललेला आहे. पूर्वी असं म्हटलं जायचं, जो शिकेल तोच टिकेल. आता केवळ शिकेल तोच टिकेल नव्हे, जो कौशल्यपूर्वक शिकेल, जो स्किलफुल शिकेल, जो परफेक्ट शिकेल, जो सर्वांगीण शिकेल, तोच उद्या टिकेल. मग ते सेवा क्षेत्र असो, म्हणजे सर्व्हिस सेक्टर्स असतील किंवा व्यावसायिक क्षेत्र असो. आता ज्याला उद्याच्या काळात आयुष्यामध्ये जे काही क्षेत्र निवडायचं, जे काही व्हायचं असेल, कुठलंही असो, म्हणजे आमचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये येण्याची काहींची ओढ असते. म्हणजे कुणाला प्राथमिक माध्यमिक शिक्षक व्हायचं, कुणाला उच्च माध्यमिक व्हायचं, कुणाला सिनियर कॉलेजला, ते पण एक फार मोठं व्यापक क्षेत्र आहे. पण ते इतकं सोपं आणि सहज राहिलेलं नाही. तिथे सुद्धा स्पर्धा आहे. म्हणजे आता महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवरून काही मेरिट लिस्ट डिक्लेअर झालेल्या आहेत की जेवढ्या काही जिल्हा परिषदेच्या आणि माध्यमिक स्वरूपाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये जी काही शिक्षकांची भरती केली जाणार होती त्याची परीक्षा 2 वर्षापूर्वी झालेली होती, TET म्हणतात त्याला. आणि त्या TETचा निकाल राखून ठेवलेला होता, लागलेला होता पण तो डिक्लेअर केलेला नव्हता. आणि त्यावेळी जे मेरिट होतं त्या मेरिट यादीतल्या लोकांना आत्ता अपॉइंटमेंट्स मिळत आहेत, त्यांना आता अपॉइंटमेंट येत आहेत. काही टेक्निकल कारणानं वेळ लागला, परंतु तेव्हा ज्यांनी मन लावून परीक्षा दिली होती त्यांना आता ऑर्डर्स येत आहेत. मी एक साधं प्राथमिक माध्यमिक शिक्षकाचं उदाहरण सांगेन. बँकिंग सेक्टर्समध्ये वर्षभरामध्ये 3-3 3.5 लाख जॉब असतात, आपल्याला माहीत नसतं. या STI सारख्या असतील, कंबाईन्स असतील किंवा राज्यसेवा असतील, या राज्य शासनाच्या अंतर्गत वेगवेगळ्या परीक्षा आहेत आणि त्याच्यातून विविध प्रकारचे अधिकारी वर्ग क असेल, ब असेल, अ असेल, वेगवेगळे भरले जातात. पण इकडंही जायचं तर तुम्हाला स्पर्धा आहे. तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात जायचं असो, तुम्हाला सेवा सेक्टर्समध्ये जायचं असो, तुम्हाला शासकीय क्षेत्रात जायचं असो, निमशासकीय जायचं असो, सहकारी असो, व्यवसायात जायचं असलं तरी सुद्धा स्पर्धा. आणि मग स्पर्धा ही आपली अटळ जर गोष्ट असेल तर मग आपण त्या दृष्टीनं अशा ड्राईव्हकडे पाहिलं पाहिजे. मला माहीत आहे की तुमच्यापैकी कदाचित अनेकांना इंटरेस्ट नसणार, कसलं STI आणि कसलं काय नसेल, पण किमान ज्या व्यक्तीनं परिश्रम करून कष्टपूर्वक चिकाटीनं त्या सेक्टरमध्ये अभ्यास करून एक स्थान मिळवलेलं आहे आणि त्याचे ते अनुभव जे असतात, त्याचे जे बोल असतात, त्यानं काही ट्रिक्स ज्या सांगायच्या असतात त्या सांगण्याचं काम तो करतो. तर त्या व्यक्तीनं ते प्रयत्नपूर्वक कष्टपूर्वक प्राप्त केलेलं असतं आणि निश्चितपणानं त्याचं जे काही कानावर पडतं त्यातलं 2%, 5%, 10% जरी आपण आत्मसात केलं तर थोडं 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 करून थेंबे थेंबे तळे साचे या न्यायानं आपल्यामध्ये सुद्धा एक प्रगल्भता येऊ शकते. आणि म्हणून तुम्हाला कुठल्या सेक्टरमध्ये जायचं हे तुमचं स्वातंत्र्य आहे, पण तुम्हाला स्पर्धा केल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला टेस्ट आहे, प्रत्येक ठिकाणी म्हणजे डायग्नॉस्टिक टेस्ट म्हणू किंवा आणखी कोणत्या प्रकारच्या टेस्ट आहेच. आणि मग त्या टेस्ट शेवटी टेस्ट ज्या असतात थोडंफार त्याचा साचा बदलतो, थोडंफार, पण शेवटी टेस्ट ही टेस्टच असते. आणि म्हणून ह्यासारख्या व्यक्तींचं जे अनुभव कथन मध्ये मध्ये आपण का ठेवतो, मध्ये मध्ये असे ड्राईव्ह का ठेवतो, की काहीतरी निश्चितपणानं तुम्हाला याच्यातून मिळावं. भलं तुम्हाला नसेल त्या क्षेत्रात जायचं तरी दुसऱ्या क्षेत्रात जाण्यासाठी त्यांच्या अनुभवांचा आपल्याला उपयोग होत असतो. आणि म्हणून अशा सकारात्मक दृष्टीनं तुम्ही काकडे सरांच्या या व्याख्यानाकडे पाहावं असं आव्हान मी तुम्हाला करेन. दुसरा एक फक्त मला जाता जाता उल्लेख करायचा राहिला की आमच्या मनात सातत्यानं महाविद्यालयातला विद्यार्थी हा समोर असतो, सेंटर, स्टुडंट सेंटर्ड एज्युकेशन याच्यावर प्रचंड असा विश्वास ठेवून आम्ही काम करतो. आणि अगदी कुठं बाहेर जरी एखाद्या कार्यक्रमात गेलं तरी कॉलेज आणि त्यातली मुलं एवढंच डोक्यात असतं, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे काल शिवरात्रीच्या निमित्तानं मी कोरेगावला ज्यावेळी गेलो आणि तिथं आपल्याच महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी जे PI आहेत, यापूर्वी येऊन त्यांनी विद्यार्थ्यांना गायडन्स केलेला आहे, त्यांच्या निमंत्रणावरून मी गेलो, ते सुट्टीला आले आणि सहज बोलता बोलता मी खरं तर कसं चाललं, काय चाललं, मुंबई बरी आहे का, कोरेगावला आलात, घरी कसं चाललं, हे सगळं विचारायला हवं होतं. पण हे सगळं गेलं बाजूला. आता पुढचा व्याख्याता तुम्ही कोण देणार आहात? तुम्ही मागच्या वेळेस आम्हाला राजमोहन काळे दिले होते, फार जबरदस्त त्या माणसानं व्याख्यान दिलं, मुलं खूप वेगळ्या पद्धतीनं चेंज त्यांच्यात झाली. आता काय करायचं, पुढचं काय? म्हणजे डोक्यात सातत्यानं हे असतं की समोरची व्यक्ती ज्या कुवतीची आहे त्याची ती कुवत, त्याची ती क्षमता आणि त्याचा आपल्या विद्यार्थ्यांना उपयोग कसा आहे, इथल्या स्टुडंट्सला कसा आहे. हे सगळं झालं. संध्याकाळी मला धांडे सरांचा फोन आला. मी मुद्दाम सांगतोय बरं काय, ही काही सांगण्याची कहाणी नाही. धांडे सरांचा मला फोन आला, म्हणे अहो सर, साहेब म्हणते काकडे साहेब आलेले आहेत, वैभव काकडे साहेब. मला थोडंसं हिंट मिळाली, काकडे साहेब म्हणजे काहीतरी अधिकारी आहेत वगैरे, कारण आता खूप हे असल्यामुळं मग ते STI, sale tax किंवा GST वगैरे. आणि मग त्यांनी मला आठवण करून दिली की जेव्हा पहिल्यांदा काकडे साहेब तुम्हाला भेटायला आले त्यावेळी अशी चर्चा झाली होती की तुम्ही म्हटला होता की पुढच्या वेळेस आल्यावर तुम्हाला आमच्या विद्यार्थ्यांना गायडन्स करायचं, तुम्हाला आमच्या विद्यार्थ्यांशी हितगुज करायचं, त्यांच्याशी संवाद साधायचा, आणि त्यांना आता 2 दिवसाची सुट्टी आहे म्हणून ते घरी आलेले आहेत, तर त्यांना उद्या वेळ आहे, जमेल का? आता ऐन वेळी हे काय करायचं मला प्रश्न होता, पण शुभस्य शीघ्रम, चांगल्या कामाला किती अडचणी येऊ द्या, काम यशस्वी होतं याच्यावर विश्वास. मी तातडीनं बोंडके सरांना फोन केला, उद्या असा असा ड्राईव्ह घ्यायचा आहे, काकडे साहेब असे असे आलेले आहेत, त्यांचं व्याख्यान आपल्या मुलांना द्यायचं आहे, कोण मुलं काय मुलं हा विषय गौण आहे, तुम्ही फक्त स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांच्या ग्रुपला टाका, त्यांना उपस्थित करा, इतर पण मुलांना ऐकायला संधी द्या. तातडीनं रात्री सूत्र हलवली, व्याख्यान हे केलं. आज प्रचंड व्यस्तता कॉलेजमध्ये आहे. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण वीरमाता वीरपत्नी सन्मान सोहळा घेतला. विद्यापीठाची समिती महाविद्यालयात आलेली आहे, ती रिसर्च सेंटर्स जे आपल्या आहेत त्याला कंटिन्युएशनसाठी ती व्यस्तता आहे. आणि अशा याच्यात हे व्याख्यान आहे, आणि म्हणून थोडा वेळ मधला आमचा गेला. पण ह्या सगळ्याच्या मागं एकच तळमळ आहे की इथल्या ईच अँड एव्हरी स्टुडंट्सला सर्वांगीणदृष्ट्या आपल्याला विकसित करायचं आहे. काय उद्या त्याचं त्याचं जे शेवटी असेल ते त्याची स्टार जिथं असतील तिकडे तो जाईल, पण त्याला किमान इथून आपण जितका काही त्याला ज्ञानाचा धनाचा साठा देता येईल तेवढा देऊया. म्हणजे धनाचा म्हणजे पैसे असं नका समजू बरं का, ज्ञान हेच धन समजून म्हणतो, नाही तुम्ही म्हणताल उद्यापासून काही वाटप आहे का काय. तर हे का सांगितलं लक्षात घ्या बाळांनो, याच्या मागची तळमळ लक्षात घ्या, याच्या मागची भूमिका लक्षात घ्या की कॉलेजमध्ये जे केलं जातं फक्त आणि फक्त त्या मुलांच्या हिताचा विचार करून त्याचा विकास व्हावा, तो डेव्हलप व्हावा, तो सर्वांगीण व्हावा, त्याला वेगळ्या वेगळ्या सेक्टर्समध्ये जाण्याच्या संधी त्यांना शोधाव्यात आणि त्याच्यासाठी हे सगळं असतं. आणि म्हणून जरी हे अचानक एकाएकी जरी घेतलेलं असलं तरी अचानक एकाएकी असो किंवा कधी असो, स्टुडंट्स हिताच्या संदर्भात प्रत्येक गोष्ट केली जाईल. आणि आज या ठिकाणी वैभव काकडे साहेब जे आहेत ते तुमच्याशी संवाद साधतीलच, पण मी विशेष आभार त्यांचं यासाठी मानेन की कधीतरी 5-7 महिन्यापूर्वी झालेल्या चर्चेला त्यांनी डोक्यात ठेवलं आणि आल्याबरोबर सुट्टीला ते 3 दिवसाच्या आल्याबरोबर त्यांनी सरांशी संपर्क साधून सांगितलं की मी उद्या फ्री आहे, तर उद्या मी येऊ का बोलायला. तर ही काय असते, ॲफिनिटी आहे त्याच्यावर. माझ्या कर्जतच्या मातीतल्या ह्या कॉलेजमध्ये शिकणारी माझ्या कर्जतच्या मातीतली ही पोरं जी आहेत ही डेव्हलप व्हावी. त्यांना काय वेळ काळ काय नाही का, घर दार,
शूटिंग करायला कोणाला तरी सांगून.
म्हणजे आई वडील, लग्न झालं असेल तर पत्नी मुलं असं नाही आहेत का, त्यांना काय वेळ लागलं का? पण तो माणूस आल्यावर म्हणतो की मी उद्या येतो, काहीतरी आहे ना अफिनिटी सांगितली नाही, या मुलांसाठी आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे. तर त्यांचं त्यांचं भागलेलं आहे, भरलेलं आहे पोट, कशाला त्यांना काही 2 तास घालवायला काही वेळ लागला? तुमच्यासाठी ते आहे, काहीतरी आपल्याला द्यायचं आहे, काहीतरी सांगायचं आहे, काहीतरी त्याच्यातून मुलं घेतील आणि त्यांनी स्वतःहून सांगितलं हे लक्षात. आणि म्हणून मी खरं तर ती समिती विद्यापीठाची मोठी समिती असते, त्यांच्यात मला राहणं आवश्यक आहे आता. म्हणून मी थोडंसं साहेबांची परवानगी घेऊन म्हटलं की मला जरा सुरुवातीला मी थोडं बोलतो, मुलांना जरा काही गोष्टी सांगतो आणि नंतर तुमच्यातला आणि त्यांच्यातला वार्तालाप होऊ द्या. मुलं कंटाळत नाही तोपर्यंत जाऊ द्या, जर फार कंटाळली तर तुमच्यावर सगळं सोपवतो. तर मी आपलं पुनश्च एकदा खूप खूप स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.